और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायसेज के साथ ब्रांडेड एयर कंडीशनर्स बेस्ट ब्रांड्स बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में एयर कूलर जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए सिंगल डोर रेफ्रिजरेटर डबल डोर रेफ्रिजरेटर इन्वर्टर बैटरी डीप फ्रीजर्स विजी कूलर एलईडी टेलीविजन

या केंद्राचं उद्घाटन झालं यावेळी महाराष्ट्र रेडिओलॉजी असोसिएशनचे अध्यक्ष डॉ प्रशांत पाटील इंडियन मेडिकल असोसिएशन कल्याणच्या अध्यक्षा डॉक्टर सुरेखा इटकर शिवसेना महिला उपजिल्हाप्रमुख नीतू कोटक कल्पतरू रुग्णालयाचे डॉक्टर जीवक घाडगे डॉ अश्विन पाटील डॉक्टर तनुजा घाडगे रवींद्र घाडगे आदी मान्यवर उपस्थित होते कल्पतरु रुग्णालयाची स्थापना ऑर्थोपेडिक सर्जन डॉक्टर जीवक घाडगे यांनी दोन हजार चौदामध्ये मध्ये केली आहे कल्पतरू हॉस्पिटल येथे महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना आयुष्यमान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य योजना मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता निधी यासारख्या शासकीय आरोग्य योजना सुरू करणार आहे तसेच कल्पतरू हॉस्पिटलमध्ये टोटल नी रिप्लेसमेंट व टोटल हिप रिप्लेसमेंट यासारख्या शस्त्रक्रिया या, या अत्याधुनिक रोबोटिक टेक्नॉलॉजीचा वापर करून केल्या जाणार आहेत रुग्णांच्या शस्त्रक्रियेनंतर व विविध आजारांपासून रिकव्हरी व्हावी व उत्तम आरोग्य प्राप्ती व्हावी याकरिता कॅंगिन वॉटर अल्कलाईन वॉटर मशीन बसवण्यात आली आहे या सर्व नाविन्यपूर्ण उपक्रमांच उद्घाटन प्रमुख पाहुण्यांच्या उपस्थितीत करण्यात आल्याची माहिती रुग्णालयाच्या वतीने देण्यात आली आहे सिस्टिम जी आहे ही सध्या मी रोबोटिक ट्रेन सर्जन आहे आणि सगळ्यात महत्वाचं कसं की या याचे फायदे मी गेल्या एक वर्षापासून अतिशय बारकाईने बघितलेत पण ही सर्जरी गोरगरीबांना परवडेल का हा एक माझ्या समोर एक मोठा प्रश्न होता पण ज्यावेळी मी ह्या मिसो आणि मेरिल कंपनीशी मी ज्यावेळी मी त्यांचे फीचर्स बघितले आणि कंपनीने जे मला ऑफर दिल्या त्याचं कारण असं की केएम आणि सायम सायनमध्ये याचे वर्कशॉप लागले होते आणि कंपनीने माझे एच ओडी डॉक्टर विभास दासगुप्ता यांच्याशी मी ज्यावेळी बोललो तर सरांनी सांगितलं की ह्या कंपनीला आणि सरांनी अगदी बीपी पर्यंत कॉन्टॅक्ट करून चांगल्या पद्धतीचं मला पॅकेज मिळवून दिलं आणि सगळ्यात महत्वाचं कसं की जो ह्या सर्जरीमध्ये जर जो महाग जो पार्ट असतो तो इम्प्लांट असतो तर कॉस्ट ही आपण ह्या रोबोटच्या द्वारे कमी होणार आहे त्यामुळे गोरगरिबांना ही सर्जरी परवडणार आहे त्यामुळे हा ही सिस्टम महाग नसून ही आता स्वस्त झालेली आहे आणि कल्याणवासियांसाठी हे खूप मोठं चांगलं हे असं रोबोटिक ऑपरेशन त्यांना मी अवेलेबल करून दिलं आहे तर फक्त याचा सगळ्या सर्वांनी लाभ घ्यावा आणि अशी एवढीच माझी विनंती आहे शासनाच्या योजना ऍक्च्युअली तसं पाहता की ह्या रोबोटिक सर्जरीला लागू नाही आहेत पण तरीही मला असं मला वाटेल की आज एवढे सगळे नेते मंडळी आहेत त्यांनी वेगळ्या पद्धतीने जर का पेशंटना जर चांगले फंड्स उभा करून गेले अनेक योजना आहेत अनेक ट्रस्ट आहेत तर आपण नक्की गोरगरिबांसाठी सुद्धा रोबोटिक सर्जरी करून द्यायला माझा नक्की असेल मी ॲज अ सर्जन नेहमी माझे ऑपरेटिव कॉ कॉस्ट एकदम कमी असणार किंवा गरीब पेशंटसाठी माझी नाही म्हटलं तरी चालेल अशा पद्धतीनं माझा अप्रोच असणार आहे त्यामुळे योजना सु मध्ये सुद्धा आम्ही हे रोबोटिक सर्जरी करून देऊ शकतो असं मी तुम्हाला आश्वासन आज, आज मध्ये साधारण अडीच लाखापर्यंत जाते पण आपण जर का ह्याची कॉस्ट कटिंग जर करायची म्हटली तर हॉस्पिटल माझं आहे शिवाय मेंटेनन्स म्हणजे माझं वैयक्त्य मा, असल्यामुळे मा, बाकी जे काय चार्जेस आहेत ते आम्ही कमी करून मेंटेनन्स कॉस्ट कमी करून कसं ह्या गरगरिमान परवडल्या ह्याच्यामध्ये आम्ही बसवू शकतो तर ही रोबोटिक जरी सर्जरी असली तर आम्ही ती दोन लाखापर्यंत आणू शकतो जर का पेशंट अफोर्डिंग नसेल डॉक्टर गाडगे सरांच्या वतीने अथक प्रयत्नातून कल्याण शहराची जी आवश्यकता होती जी मागणी होती आणि त्याकरता त्यांनी आधुनिक पद्धतीचा वापर करून आणि पेशंटना लवकर बरं कसं करता येईल करता जे अथक प्रयत्न केलेत आणि या शहरामध्ये भव्य दिव्य असं एक चांगलं हॉस्पिटल निर्माण केलेले निश्चितपणे आरोग्याच्या दृष्टीने ही एक प्रगती आहे आणि या त्यांच्या सर्व उपक्रमामध्ये त्यांना यश मिळव आणि आजच्या प्रसंगी मी त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो कुणाल म्हात्रे स्वानंद मीडिया कल्याण ताजा घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकॉनवर क्लिक करा